कुस्तीगीर संघाचे संचालक SN बापू जगताप साहेब आहेत. बारामती तालुका अध्यक्ष वनिताताई बनकर, तालुका महिला अध्यक्ष सुरेखा शेलार, या गावच्या सरपंच सुभाषजी ढोले साहेब, ज्येष्ठ नेते अमोलजी भिसे, प्रदेश कार्यकारिणी या ठिकाणी आमचे महारुद्र पाटील साहेब, OBC संघटनेचे नेते ॲडव्होकेट इनामदार वकील साहेब. हा प्रचाराचा नारळ महाविकास आघाडीचा लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या विद्यमान या ठिकाणी सर्व मान्यवर आपण उपस्थित होत आहात. या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आदरणीय सौ सुप्रियाताई.
जायचं बुकिंग नाही करायचं हे पोरांनो, आपल्याला पास बनवून जायचंय आपल्याला शिरूरला, नंतर पुण्याला जायचंय, तिथून जायचंय आणि त्याच्यात साताऱ्याला जायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्या बरोबर वोटिंग आहे. त्याच्यानंतर आपल्याला मुंबईला जायचं, आपल्या पण सगळे वेटिंग आहे, त्याच्यामुळे मुंबईला पण जायचंय. त्याच्यामुळे अजून एक महिना आहे, मेहनत करायची आहे सगळ्यांना. कारण तू बघता आपल्या या सगळ्या संघर्षाच्या काळात मी माननीय सोनियाजी, माननीय उद्धवजी, माननीय अरविंद केजरीवाल या सगळ्या आणि बाळासाहेब आंबेडकरांचे मनपूर्वक आभार मानते. या संघर्षाच्या काळात आपल्या बरोबर ताकदीने सगळे उभे राहिले. आज तुम्ही बघा ना, निर्मला सीतारामनजी माझ्या मनात प्रचंड आदर आहे. पार्लमेंटमध्ये काय म्हणाल्या, केजरीवालनी पैसे खाल्ले, अशोक चव्हाणांनी पैसे खाल्ले. अशोक चव्हाण गेले बीजेपीत आणि केजरीवाल गेले जेलमध्ये. आरोप दोघांवरती केले, भ्रष्टाचाराचे आरोप मी नाही केले ना अशोकरावांवर केले कधी. अशोकराव माझ्यावर नाराज येतात की सुप्रिया सुळे सारखंच माझं नाव. म्हणलं अहो, मी कधी म्हणले, मी तर उलट पार्लमेंटमध्ये म्हणले आमच्या अशोकरावांनी पैसे नाही खाल्ले. ज्या निर्मला सीतारामन म्हणल्या पैसे खाल्ले, आता अशोकराव त्यांच्याच पंक्तीला जाऊन बसले. आता माझं झालं की होते का नव्हते आता कळे ना मला. त्याच्यामुळे भ्रष्टाचार, महागाई आणि बेरोजगारी याच्या विरोधात आपल्याला लढायचं. परवा एक माणूस मला भेटला बारामतीत, मला म्हणलं पियाजो कंपनी राहते ना, म्हटलं असं काय बोलतोय, म्हणले नाही साहेबांनी आणली आणि नवीनवाल्यांनी घालवली, मग केवढ्यात पडायचं. सगळ्याच कंपन्या चालल्या आहेत बाहेर. गोष्ट खरी आहे, लोकांमध्ये प्रचंड अस्वस्थ आहे. मी तुम्हाला शब्द देते की बारामती लोकसभा मतदारसंघातल्या 99% फॅक्टरी, कंपन्या, संस्था या आदरणीय पवार साहेबांनीच आणल्या आहेत आणि चालवलेल्या आहेत. आणि त्यातली एकही नोकरी आम्ही दुसऱ्या राज्यात जाऊ देणार नाही, हा शब्द आहे मला तुम्हाला. आम्ही वाढवू पण कमी करणार. आणि त्याच्यामुळे हे इलेक्शन हे महत्वाचं इलेक्शन. या इलेक्शनमध्ये आपण सगळ्यांनी शेतकऱ्यांसाठी, कष्ट करणाऱ्यांसाठी लढाई आहे. ही वैयक्तिक माझी कोणाची लढाई नाही, माझी लढाई आहे चुकीच्या विचाराच्या आणि चुकीच्या धोरणाच्या विरोधात आहे. आणि तीन शब्द देऊन माझा समाजवाद मी करते, सेवा, सन्मान आणि स्वाभिमान. सेवा जनते.
आणि चिन्ह बदललंय. मी पक्ष बदलला म्हणून चिन्ह नाही बदललेला. चिन्ह गेलं का गेलं, कशाला गेलं, सगळ्यांना ती कथा माहिती आहे. आता त्याच्यात नाही मी पडणार, कारण मी इतिहासात एवढी रमत नाही, मी वास्तवतेत जगते. माझा काल नाही मी बदलू शकत, पण माझा उद्या मी नक्की बदलू शकते. तेवढी ताकद माझ्यामध्ये आहे. आणि हा म्हणूनच या हनुमान मंदिरात आज आलेले. आणि आज हा या काय सुनंदा इथेच बसले आणि त्यांचं पोरग इथे बसले. वा, सुनंदा वहिनी इथेच आहेत, राजूदादा पण इथेच आहेत. वा, किती छान, बघा किती आनंद वाटतोय आम्हाला. हे तुमच्या माहितीसाठी सांगते, हे सगळं जे इथलं आहे ना, यांचे अध्यक्ष आमचे श्रीनिवास बापू आहेत ना, हे सगळं तेच बघतात सगळं आता. त्याच्यामुळे हे मला इथे आनंद वाटतो की श्रीनिवास बापूंच्या माध्यमातून इथे इथे चांगले बदल होत आहेत. शर्मिला वहिनी इथे काम करताय, तुम्ही नंदा वहिनींचं सांगितलं काम. वा, छान छान. संजय भाऊ, तुम्ही बोलला त्याला उत्तर आहे जोरात, दौंड मधून आहे आणि दौंड मधून उत्तर आले. पण आपल्याला माहिती आहे आता आपलं नवीन चिन्ह आहे. दोनच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत की गाव वाडी वस्तीपर्यंत पुन्हा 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 चिन्ह पोचवणं, कारण का आपलं चिन्ह म्हणजे शुभ संकेत येतो. तुम्ही विचार करा, तुतारी वाजवणारा माणूस कुठे असतो? जेव्हा लग्न कार्य असतं तुतारीच वाजते. शुभ कार्य, सगळी शुभ कार्य. जेव्हा आपल्या हनुमान मंदिर कनेरीला आपलं मोठी प्राण प्रतिष्ठा वगैरे कार्यक्रम, तेव्हा तुतारीच वाजते. जेव्हा नवीन काही आपण उपक्रम करतो, आपल्या PDCC bank असेल, कारखाना असेल, तिथे जेव्हा साखरेचा भाव ठरतो तेव्हा पण तुतारीच वाजते. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा पण तुतारीच वाजली होती. त्याच्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आणि बूथ कमिटीचं चांगलं काम आपण सगळ्यांनी करावं. आज आपण आलात, आमचं सगळ्यांचं प्रेमाने ते स्वागत केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा तमाम बारामतीकरांच्या समोर नतमस्तक होऊन आपला आशीर्वाद आपण माझ्या मागे ठेवा एवढीच विनम्र विनंती करून 7 मेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं बटन दाबून मदत करा एवढीच विनंती करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.